नमस्कार मित्रांनो, माझं नाव समाजमित्र रविचंद्र जगन्नाथराव खर्डेकर. मित्र, आज मी आलो आहे जालना जिल्ह्यातील बदनापूर तालुका आणि बदनापूर तालुक्यातील नानेगाव येथे. नानेगाव इथं आलेलो आहे आणि आज माझे नवीन मित्र झालेले आहे. इथे एक महादेवाचं मंदिर आहे, मी त्याला सुद्धा एक भेट द्यायला चाललेलो आहे. छोटे छोटे व्हिडिओ तयार केले, पण नवीन मित्र भेटले, काही मित्र भेटले, त्यांनी माझं चॅनल बघितलं की त्यांनी थोडी यूट्यूबची विचारणा केली आणि भैया म्हणे थोडंसं शेतकऱ्याविषयी बोला, शेतीचं सांगा, तुम्हाला काही माहीत असेल तर बोला. तर भैयासाठी एक मी शेतकरी गीत म्हणू इच्छितो, शेतकऱ्यासाठी एक गीत. जीवा शिवाची बैला जोडा, जाई बिगीन आपली पुढं, चल सर्जा डौल मोराच्या मानाचा र डौल मानाचा, यग रामाच्या बाणाचा र यग बाणाचा, डौल मोराच्या मानाचा र डौल मानाचा, यग रामाच्या बाणाचा र यग बाणाचा. ताने सर्जा तू हा नाम जोडी, ताने सर्जा तू हा नाम जोडी, कोण्या होवी हाती घोडी माझ्या राजा र, कोण्या होवी हाती घोडी माझ्या राजा र, डौल मोराच्या मानाचा र डौल मानाचा, येग रामाच्या बाणाचा र येग बाणाचा. सती शंकराची माया, विष्णू लक्ष्मीचा राया, सती शंकराची माया, विष्णू लक्ष्मीचा राया, पुरुष पर करतीची जोडी, पुरुष पर करतीची जोडी, डाव पर पंचाचा मांडी माझ्या राजा र, डाव पर पंचाचा मांडी माझ्या राजा र, डौल मोराच्या मानाचा र डौल मानाचा, यग रामाचा बाणाचा र यग बाणाचा. ताने सर्जा तू हा नाम जोडी, ताने सर्जा तू हा नाम जोडी, कोण्या होवी हाती घोडी माझ्या राजा र, कोण्या होवी हाती घोडी माझ्या राजा र. मित्रांनो, शेतकऱ्याचं जीवन खरंच अवघड आहे आणि कठीण सुद्धा आहे. शेती फक्त पाऊस पडल्यानंतर जेव्हा हिरवं हिरवं होतं तेव्हा आपल्याला बघायला चांगली वाटते, पण त्या अगोदर आता एप्रिलचा महिना आहे, वैशाख वनवा पेटलेला आहे. एवढ्या उन्हामध्ये रानामध्ये जाऊन नांगर करायचं, त्यानंतर काडी कचरा वेचायचं, पाऊस पडल्यानंतर मग नंतर वखरपाळ्या फिरतील आणि त्यानंतर बी पेरल्यानंतर मग हिरवं हिरवं दिसतं.
पाऊस पडला तर पीक उगन, पीक जरी चांगलं झालं तर चांगला पाऊस पडला तर ठीक आहे, जास्त पाऊस झाला तर नुकसानी आहे. त्यानंतर शेतकऱ्याच्या मालाला माल भाव चांगला भेटला पाहिजे, त्यावेळेस खर्चाची बरोबरी होईल किंवा उत्पन्नामध्ये काही वाढ होईल, काही पैसा पाणी येईल. असं शेतकऱ्याचं जीवन आहे. शेतकरी दहा एकर असो, दोन एकर असो, पाच एकर असो, पण शेतीला हा नक्की जोडधंदा असायला पाहिजे, आहे का नाही? शेतीला जर दोन जोडधंदा नसेल तर काही कामाचं नाही. एका पेपरमध्ये मी वाचलं होतं की लोकमतमध्ये एक पेपर आला, पेपरमध्ये एक न्यूज आली होती की बाप बापाने जेव्हा दोन मुलांना शेतीच्या वाटण्या करून दिल्या तर मुलं बापाला म्हणतात तुम्ही आमच्यासाठी काय केलं, मुलं बापाला म्हणतात तुम्ही आमच्यासाठी काय केलं. पण त्या म्हाताऱ्याने चार एकर शेती ठेवली होती आणि त्या चार एकरच्या बांधावर आठ चिंचाचे झाडं होते. पण त्या जोपर्यंत म्हातारा जिवंत होता तोपर्यंत त्या झाडाला कधी एवढ्या चिंचा लागल्या नाही. ज्या वर्षी तो म्हातारा मेला त्याच वर्षी इतका बहार आला की त्या आठ झाडाचे आठ लाख रुपये आले. सांगायचं तात्पर्य हे आहे की शेती शेतीला जोडधंदा म्हणून शेळीपालन करा, कुक्कुटपालन करा, त्यानंतर रेशीम उद्योग करा आणि संत बगीचा लावायला काही हरकत नाही. त्यानंतर बांध बांधारावर अशा झाडं लावा की जे आपल्याला.